हं गजबं वगैरे करतात जरा जरा रावा, रावा Agane, ना ना ना। ना आज उमेदची गजा हा गावां एक गावांनी निलोमांडाचे उद्घाटन आसा असा खूब खूप पहिली सांगा डिमांड नसलो पण काही कारण खाती मात्र दिले जाऊन आज ते शुभारंभ झाला असा आणि मांडाय तो चौस पावसा जाता आणि पावसा बांलांक खूप त्रास जाता त्याच्या खातून व्हिल्मांड हा लावला आणि ह्याच थोड्या वर्षात त्यांना बऱ्या भाषे निल्म शेड येतली शेडान थोडे काय बस एक बरो बरी बसपास सोय असतली आणि ततुतल्यान आमचो आमदाराचो हा खूप हात असा तिने हातभार लावला असा सरपंच त्यांनी आमचे पंचायत मंडळ जाणे करून हो जो प्रकल्प हा तो पुरे झाच्या खातीर हांव आमदाराचे आनी सरपंचचे आनी सगळे पंच देव बरें करून मागता आनी बरे भशेन हो प्रकल्प पूर्ण जो आणि जशी देवाने मागणी करतात आणि गावच्या सगळ्या लोकांनी मागणी असते की कॉन्ट्रेक्टाक मशी मदत करते किती जय ते करते बरं नेवून दोन काम करून घ्यायचे तुम्हाला जाय तसे काम करून घेऊ असं हा करण्या कळवतो मदत करतो कॉन्ट्रेक्सान जय काम करून नमस्कार आम्ही नेत्रावर पंचायती वाटारांतर असा नेत्रावळी पंचायत वाटतात जर आम्ही पळतात की हा सुभाष फळदेस जो सांगेचा एक आणि कल्याण मंत्री हे जे असू की हा अकरा कामचा शुभारंभ जो आता जल्ला असा वेगवेगळे ही नेल फोडलेले आणि हे काम जे आहात ते बेगीन आम्ही नुनी नुनी गाव डोंगरा माथ्यार आता आम्ही पळतात की वाटार जो आता तो एस टी समाजाचा चढ वाटार आणि चढ जर लक्ष येणार एस टी समाजा वाटारांतर आदारांनी लक्ष दिलेले असा डेव्हलपमेंट केलेलं असा डेव्हलपमेंट करताना लोकांखी असा हे सांगले जो मांड जो आहे पूर्वजांचा जो हा धा जो खेळतात धालाचा मांड असा मांड जो तो आज हा नारळ फोडून ते जी शेड असली पेवरले किंवा टायल्स असले हे घालवले काम जे असा दोरांचे उद्घाटन सोळा असं आणि सांग्या डेव्हलपमेंटा खात जे आमदार सुभाष फळदेसा जे पद्धतीने काम करता ते एस टी समाजाचे वार्ड जे असा एस टी समाजाचे गाव जे असा थंक अनेक डेव्हलपमेंट जे असा त्या समाज कल्याण मंत्र्यांनी सांगेचा आमदार सुभाष भाई फळदेसा हे जी हातुतल्या दिसून येते आज दोन्ही सारखे वाटारां भीत हे कामं जी आसा तेंचो शुभारंभ जो आसा तोवूय जाल्लो आसा